नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारला पर्व बारावे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा ओ टी जी ओव्हनसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपसाठी राहील. पाचव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर कॉफी मेकरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर गालिच्यासाठी तीन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर ब्लँकेट तीन बाय सहा साठी चार ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर हेअर ड्रायरसाठी सहा ग्राहक विजेते होतील आणि दहाव्या क्रमांकावर वॉटर कॅनसाठी एकूण आठ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला प पर्व बारावे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण एकोणतीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत जगन भाऊ मसाळकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. भाऊ, पूर्ण मिक्स करून घ्या. आजचा सर्वात पहिला विजेता हा ओ टी जी ओव्हन साठी राहील. प्रफुल्ल ठावरी, वेगाव, अडतीस हजार शहात्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ओ टी जी ओव्हन साठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील.
रिषभ सुभाष कोरवते, गिलबिली, पोस्ट मानोरा, चौतीस हजार पाचशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. वैशाली रुपेश पाटील, टेमुर्डा, पस्तीस हजार पाचशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. समीक्षा पोठावी, टेमुर्डा, एकोणचाळीस हजार सहाशे छत्तीस ग्राहक क्रमांक आहे. समीक्षा क्लेश पोटावी हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. जोरदार टाळ्या होत्या याच्यासाठी. यानंतर पाचव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. वैष्णू गेडा, राजूर, एकोणचाळीस हजार तीनशे. त्याच्यामध्ये समोरचा कार्ड क्रमांक दिसत नाही. कार्ड क्रमांक लिहायला पाहिजे होता समोरचा. वैष्णू गेडाम, राजूर कॉलनी, फातेमा चौक हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी पहिल्या क्रमांकाचे विजेते. कम्प्युटरमधून तो नंबर चेक करून टाकून द्या त्याच्यात. ठीक आहे. रोलिंग चेअरसाठी दुसरे विजेते आहेत तुषार व्ही आवारी, खैरगाव, चौतीस हजार पाचशे बावन्न ग्राहक क्रमांक आहे. यानंतर कॉफी मेकरसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. अनिकेत किशोर काकडे, मारेगाव, पस्तीस हजार नऊशे चार ग्राहक क्रमांक आहे. कॉफी मेकरसाठी पहिले विजेते.
निधी सुधाकर भोसकर, खोकरी बेलगाव, पस्तीस हजार पाचशे ग्राहक क्रमांक आहे. कॉफी मेकरसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. यानंतर गालिच्यासाठी तीन ग्राहक विजेते होतील. गालिच्यासाठी पहिले विजेते आहेत अक्षता सदाफळे, चंद्रपूर, चौतीस हजार चारशे ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी दुसरे विजेते आहेत प्रबोध सुरेश पाटील, एकोणचाळीस हजार एकशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. गालिच्यासाठी तिसरे विजेते आहेत अनिता टिकाराम उपरे, शास्त्रीनगर वणी, पस्तीस हजार आठशे तेवीस ग्राहक क्रमांक आहे. यानंतर ब्लँकेटसाठी चार ग्राहक विजेते होतील. ब्लँकेटसाठी पहिले विजेते आहेत योगेश प्रभाकर बुटले, डोल डोंगरगाव, सदतीस हजार दोनशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी दुसरे विजेते आहेत आयुष प्रकाश शेंडे, गणेश एजन्सी प्लॉट, समता चौक, बाबूपेठ, चंद्रपूर, अडतीस हजार नऊशे सत्तावन्न ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत शेखर हुसेन टेकाम, खातेरा, सदतीस हजार दोनशे एकाहत्तर ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी चौथ्या क्रमांकाचे विजेते आहेत प्रेमिला सुरेश टेकाम, नागारा पोर, अडतीस हजार तीनशे सात ग्राहक क्रमांक आहे. यानंतर हेअर ड्रायरसाठी सहा ग्राहक विजेते होतील.
हेअर ड्रायरसाठी पहिले विजेते आहेत सिमर आत्राम, राजूर कॉलनी, एकोणचाळीस हजार तीनशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हेअर ड्रायरसाठी दुसरे विजेते आहेत मेघा कुडसंगे, कोरंबी, छत्तीस हजार तीनशे चौतीस ग्राहक क्रमांक आहे. हेअर ड्रायरसाठी तिसरे विजेते आहेत सविता झाडे, दहेगाव, अडतीस हजार सहाशे अकरा ग्राहक क्रमांक आहे. हेअर ड्रायरसाठी चौथे विजेते आहेत बेबी संजय पचारे, चिंचमंडळ, पस्तीस हजार नऊशे सदतीस ग्राहक क्रमांक आहे. हेअर ड्रायरसाठी पाचवे विजेते आहेत हर्षू कायरकर, मारेगाव, पस्तीस हजार सातशे पंचेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हेअर ड्रायरसाठी सहावे विजेते आहेत किरण पायघन, महालगाव, छत्तीस हजार दोनशे चार ग्राहक क्रमांक आहे. यानंतर वॉटर कॅनसाठी एकूण आठ ग्राहक विजेते होतील. वॉटर कॅनसाठी पहिले विजेते आहेत प्रदीप राजूरकार, मांगरूळ, अडतीस हजार सहाशे पाच ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी दुसरे विजेते आहेत दुर्गा रौतेल, चनोरा, हुडकी, सदतीस हजार एकशे आठ ग्राहक क्रमांक आहे. सॉरी, सदतीस हजार एकशे तीन ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी तिसरे विजेते आहेत अस्लम पठाण, रंगनाथनगर, वणी, छत्तीस हजार एकशे सहा ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी चौथे विजेते आहेत गणेश धागी, पाटाळा, एकोणचाळीस हजार शहाण्णव ग्राहक क्रमांक आहे.
वॉटर कॅनसाठी पाचवे विजेते आहेत तुषार थेरे पुनवट, एकोणचाळीस हजार नऊशे पंचेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी सहावे विजेते आहेत संकेत सोयाम गोंडबुरांडा, पस्तीस हजार आठशे बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. वॉटर कॅनसाठी सातवे विजेते आहेत सावरिया भारत गेडाम जुनुनी, सदतीस हजार चारशे चाळीस ग्राहक क्रमांक आहे. आणि वॉटर कॅनसाठी आठवे विजेते आहेत सुषमा वाघाडे चोरा, एकोणचाळीस हजार नऊशे चाळीस ग्राहक क्रमांक आहे. जोरदार टाळ्या होऊ. या साहेब, धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला पर्व बारावे मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण एकोणतीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व बारावे मधील आहे, रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. आपण विजेते झालेले असाल तर वस्तूंची नोंदणी सुरू आहे. पर्व अकरावे मधील वस्तूंची वितरण चालू आहे, त्याच्यामध्येच तुमच्या सुद्धा वस्तू आम्ही वितरण करणार आहोत. ठीक आहे, तरी कृपया वस्तूंची नोंदणी करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.